केला जातोय क्वाटर फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या त्यामधील पाचच गाड्या पळवल्या त्यामधील पंचम क्रमांकाचा मानकर ठरला ताज क्रमांक सहावर धावलेली गाडी श्री भवनाथ प्रसन निधीश नितीन बडेकर रोहनदीपक बोंद्रे मुरुम कर्जत यांचा दगडू शेट आणि लाईटर हे आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे पाच नंबरचे मानकर ठरले आज संपन्न झालेलं मैदान मानेवाडीकरांचं आणि या मैदानातील चार नंबरचा मानकरी चार नंबरचा मान भटकवला आज क्रमांक सातवर धावलेली गाडी शंभू फॅन्स क्लब यांचा या ठिकाणी बाळ्या आणि त्यांच्यासोबत रहमान पळाला ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे चार नंबरचे मानकर ठरले तीन नंबरचा मान भटकवला आज क्रमांक तीनवर धावलेली गाडी शिवम डेअरी फार्म दहेगाव माळसिरस यांचा भावरा आणि त्यांच्यासोबत सोबत जोडीकरांचा सुंदर ते आजच्या या मैदानातील फायनलचे तीन नंबरचे मानकर ठरले दोन नंबरचा मान भटकावला आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढर जगन भटके विगर दादा सदाशिवगड यांचा राजा आणि त्यांच्यासोबत पिंठ्या पळाला ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे दोन नंबरचे मानक ठरले आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान भटकावला तर आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न स्वर्गीय वनिता शंकर धनोडे आंबेगाव यांच्या नावावरती गाडी पळाली वादळ आणि सोन्या ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे चे एक नंबरचे मानकर ठरले आणि आजच्या या मैदानातील फायनलचा सात नंबरचा मान पटकवला सातव्या क्रमांक पटकवला आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी प्रवीण मिस्त्री भुईंज पप्पू गायकवाड रायगाव यांचा शंभू आणि भोपडीकरांचा लाडू ही या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आजता अर्षद शेठ भिलारे रायगाव पप्पू शेठ गायकवाड रायगाव आणि मयूर राजुगडे रायगावकरांचा वजीर पळाला आणि त्या जोडीला अजय शेठ भरत पडेल दापोडा मुंबई आणि तात्या बलवान कचरेवाडी महाशिरसकरांचा सुंदर पळाला सुंदर आणि वजीर आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहा नंबरचा मानकरी ठरला सहावा क्रमांक पात्र केला क्रमांक पाच व धावली गाडी श्रीनाथ मोजका प्रसन्न कुमारी ओवी अक्षय खरात शिंगाडवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला शिंगाडवाडीकरांच्या नावावरती नशिबाज माल सुंदर गाडी पळाली दशरथ मधने शिरस्वती कडावकरांचा गलाच पळाला आणि जोडीला वेळेला तालीम संघ धारपोडीकरांचा पिस्टन पळाला पिस्टन आणि सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मानकर ठरला सात वर गाडी कैलासवाचे महाराज के श्री काशी महाराज ग्रुप अक्षय पोळ आकाशनगर या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील श्री निलेश हरिचंद्र चौधरी नगरसेवक ताडाली भिवंडी महेश सेठ पाटील ताडाली भिवंडी कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगाव आणि वंशिका यांचा भवानी पळाला आणि त्याच जोडीला आकाश बदलापूर अक्षय बोळागाव शिवनगर यांचा या ठिकाणी शंभू पळाला शंभू आणि भावानी आजच्या मान्यवाच्या भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मान पटकवला चौथा क्रमांक पटकवला आता आज क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री काळभरात आता सण माऊली एक्सप्रेस खामकर बंधू सोनवडी या गाडीचा आजचा उत्ता क्रमांक आला खामकर बंधू सोनवडी यांच्या नावावरती नशिबाज माऊल सुंदर अशी गाडी पळाली आणि के चढ भरतरे रंगसिंगवाडीकरांचा संग्राम पळाला आणि त्या जोडीला नारा त्रंब गायकवाड तिसगाव कल्याण हेमंत सेठ गायकवाड तिसगाव कल्याण तिसकर फॅमिली तिसगाव कल्याण रणजित लोखंडे ढवळ आणि सौरव डावळ ढवळकरांचा शंकर पळाला शंकर आणि संग्राम आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तीन नंबरचा मान भटकवला तृतीय क्रमांक प्राप्त केला तास क्रमांक तीन वर गाडी आई तुंग माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप प्रेमरे कर्जत कुमारी आराध्या इशेता दत्ता मोहिते बारामती या गाडीचा तृतीय क्रमांकाला सुंदर गाडी पळाली <laughs> आई तुंग प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेमरे कर्जत कुमारी आराध्या इशेता दत्तात्रे मोहिते बारामती यांचा गोविंदा पळाला आणि त्याच जोडीला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप चाकरवाडी फलटणकरांचा सर्जा पळाला सरजा आणि गोविंदा आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील तीन नंबरचे मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला दोन नंबरचा मान भटकवला आता आज क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री भरथन सचिन ढेकळे कलडो या गाडीचा द्वितीय सचिन सचिनचे ढोकळे कलडो यांच्या नावरती नशीबाजमावलं सुंदर अशी गाडी पळाली सौभाग्यतो उर्मिलाई माणिक चढगायकवाड मथुरामद सिंचाळे यांनी एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा पळाला आणि त्या जवळील यशवंत अंबा जोशी अंबरनाथ सरपंच मोहन दादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला बादला राजा आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं एक नामवंत मैदान नवरात्र ना उत्सवा निमित्त शिवशक्ती सांस्कृतिक क्रीडा मंडळ मानेवाडी भव्य दिव्याचं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बाळोमामा प्रसन्न घरणी या गाडीचा प्रथम क्रमांक आला बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर या ठिकाणी मालकाला गुलाल दिला आणि गुलाल दिला तो पण प्रथम क्रमांकाचा गुलाल दिला सुंदर गाडी पळाली वैष्णवी मोहन मध्ये एम एम ग्रुप महाराष्ट्राचे पेट नका यांचा या ठिकाणी राजा पळाला आणि त्या जोडीला उत्तम चढगवली रहिरी मदलापूर किरणप्पा कळगाव चळगाव महेश अप्पा चव्हाण कालगाव आणि लोक नियुक्त सरपंच सोमनाथ भाई चव्हाण कालगाव यांचा रायना पळाला आणि राजा आजच्या मानेवाडीकरांच्या भव्य मैदानातील रोख रक्कम एक लाख आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद फायनलचे बैलगाडी मालक फायनलचा बक्षी वितरण सोहळा गावामध्ये हा इथच घेतला जातोय या पहिल्यांदा क्वार्टर फायनलच्या बैलगाडी या चला